केमिकल झिरो वापरले. ह्या वर्षी मला असं कळालं की बिगर केमिकलनं शेती होते आणि ती चांगली आहे अजून.
बर.
एक फुटामध्ये बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 फळ आहेत.
हम्म.
मी जे गेल्या वर्षी जे वापरलं होतं मायक्रोन्युट्रियनमध्ये सुद्धा वापरलं होतं चिलेमिक्स कॉम्बी स्प्रेला सोडायला.
हम्म. हम्म. हम्म.
मी यावर्षी एक चिलेमिक्स कॉम्बीचं एकही पॅकेट फोडलं, माझं स्वतःचं दुकान असून मी फोडलं नाही.
कशाच दुकान आहे साहेब आपलं?
खताचं दुकान आहे.
केमिकल.
हा.
केमिकल दुकानदार आणि वापरतात काय?
SCT वैदिक. हा एक महत्वाचा प्लस पॉइंट आहे. 17 गुंठे
17 गुंठ्यामध्ये 4 टन माल निघाला आणि 200 रुपये रेट लागला. झाले किती साहेब?
8 लाख रुपये झाले.
साहेब, ह्या रानात ह्या जमिनीत 8 लाख रुपये कधी आजपर्यंत उत्पादन बघितलं तर होतं का हो?
नाही, कधीच नाही. यात तुम्ही येऊन जरी जे आपण म्हणतो ना गांजा जरी लावलं तर एवढं उत्पादन देणार.
हा, <laughs> काय म्हणला सर? नमस्ते, नाव सांगायचं.
नमस्कार, माझं नाव कुमार किसन काळे.
आपली डाळिंबाची बाग बघतोय आता साहेब.
हा,
आज तारीख किती हो?
आज तारीख 17 जुलै.
17 जुलै आहे की नाही? किती दिवस झाले साहेब पाऊस पडायला लागलाय आपल्याकडे?
आता मे पासून पाऊस चालूच आहे.
मे महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे.
मे महिन्यापासून कंटिन्यू पाऊस नाहीच आहे, नाहीच आहे.
सूर्यप्रकाश शक्यतो नाहीच आहे की नाही? जवळजवळ 2 महिने झाले सूर्यप्रकाश नाही.
2 महिने झाले.
बागेचं वय किती हो?
बागेचं वय आता हे चौथं पीक आहे.
चौथं पीक आहे
हा,
तिसरं पीक
आता ह्याला.
नाही, पीक तिसरं आहे,
आहे, तिसरं पीक आहे, वर्ष चौथं आहे.
हा, वय चौथं आणि पीक आहे तिसरं.
वर्ष चौथं, वय चौथं वर्ष तिसरं.
सेटिंग किती झालं हो अंदाजे?
अंदाजे असेल की 100च्या वरती आहे, 100, 125, 150च्या आसपास आहे.
कमीत कमी 100च्या वर आहे सेटिंगचं, आहे की नाही?
हा,
किती महिने झाले साहेब इथेल मारून?
इथरेल मारून 5 फेब्रुवारीला मारली इथरेल, फेब्रुवारीला
5 फेब्रुवारीला, म्हणजे पूर्ण टेम्परेचरमध्ये मारलेला आहे, आहे की नाही?
पूर्ण टेम्परेचरमध्ये.
किती दिवसात सेटिंग झालं?
सेटिंग टोटल फुल सेटिंग झालं 1.5 महिन्याची.
1.5 महिन्यात सेटिंग झालं.
1.5 महिन्यात सेटिंग.
साहेब, डाळिंब शेती तुम्ही किती वर्ष झालं करताय?
ते तीनच पिकं, तीनच पिकं, 3 वर्षाचा अनुभव आहे.
3च पिकं, म्हणजे 3 वर्षाचाच अनुभव आहे म्हणा की डाळिंबाचा.
हा,
डाळिंब तसं साहेब 45 दिवसात कधी सेटिंग झालेलं ऐकलं का?
नाही ऐकलंच नाही. 2 महिने लागतात पूर्ण, 2, 2.5, 3 महिने लागतात.
2 महिने, 2.5 महिने, 3 महिने लागतात काय काय वेळेला, आहे की नाही? साहेब, ह्या वर्षी टेम्परेचर किती होतं?
यावर साधारण 40च्या खाली टेम्परेचरच नाही, टेम्परेचरच नाही.
40च्या खाली टेम्परेचर नाही. आणि जो पाऊस चालू झाला 10 मेला ते 15 मेला, तो अजून थांबला नाही, पाऊसच चालू आहे.
हा, त्याच्या हा 15 मे पासून थांबला. आता पाऊसच चालू आहे.
साहेब, एवढ्या खराब वातावरणामध्ये आपल्या भागात आता डाळिंब भरपूर प्रमाणात आहे.
आहे
आपल्या गावात बघायला गेलो तर भरपूर प्रमाणात डाळिंब केलं जातंय.
केलं जात
तर सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो?
नाही, अशी नाही.
आता आपल्याकडे बघा साहेब, एवढं सेटिंग आहे, साईज युनिफॉर्म आहे अगदी.
माल साहेब लाल झाल्यानंतर झाडावरचा ट्रेस यायला पाहिजे होता, पानं पिवळी पडायला पाहिजे होती,
नाही, एकही झाड अजून म्हणजे पानच पिवळं पडलेलं मला दिसलंच नाही.
दिसलंच नाही. एवढा माल लोड आहे साहेब आणि एवढं क्रिटिकल कंडिशन आहे, वातावरण पण खराब आहे, तरी सुद्धा एवढा माल कसं काय चूक चकाचक आहे? काय रहस्य काय जरा सांगायचं?
आता यावर्षी मी नवीन SCT वैदिक चालू केल्यापासून मला हा फरक जाणवलाय.
जाणवलंय. तर ह्या अगोदर तुम्ही केमिकल शेती केली आहे की नाही?
केमिकल केली
केमिकल शेती आणि वैदिककडे का वळाला आणि त्यात काय रिझल्ट आले?
नाही. विषय काय झाला, केमिकल आपणाला एक तर झाडं मजबूत किंवा जास्त दिवस टिकलं पाहिजेत, वाढवलं SCT वैदिक वळलं.
हा, झाडाचं आयुष्य वाढवायसाठी तुम्ही SCT वैदिककडे वळाला. बर. हा.
आणि त्याच्यातून मला एक यावर्षी दिसून आलं की मला पाणी कमी पडून सुद्धा झाडातलं जे म्हणजे अन्नद्रव्याचा साठा आहे तो इतर केमिकलनं काय होतं कमी होते आणि ह्यानं कमी झाला नाही.
हम्म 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 हा, झाला नाही.
नाही,
आपल्याकडं तसं बघितलं हे दुष्काळ पट्टा आहे की नाही?
दुष्काळ, पूर्ण दुष्काळ. म्हणजे आता मी तुम्हाला मागे सांगितलं की 15 मिनिटं माझी एक दिवसात मोटर चालत 15 मिनिट.
एक दिवस आड 15 मिनिटं.
हा,
त्यातलं साहेब 15 मिनिटामध्ये पाईपलाईन कवा भरायची आपल्या पाईपातनं कधी?
पाईपलाईन भरायची ना, मी बागेतनं फिरून जाईपर्यंत मागं मोटर बंद होत होती, एवढं पाणी.
एवढं पाणी कमी होतं. किती महिने पाणी नव्हतं साहेब?
तरी 3 आठवडे ते 1 महिन्याच्या आसपास कमीच, पूर्ण एप्रिल आणि 15 मे पर्यंत.
एक महिना पाणी कमीच होतं, एकदम कमी होतं मे महिन्यात, म्हणजे पूर्ण टेम्परेचर मध्येच. आणि
सेटिंग झालं की पाणीच कमी थोडक्यात म्हणायचं,
त्याच वेळेलाच टेम्परेचर एवढं होतं की भयानक टेम्परेचर होतं, आहे की नाही?
भयानक टेम्परेचर. पूर्ण ही जी पाकळी आहे का नाही अशी एकमेकाला मिळत ती, हा मिळत ती, बिलबिलत होतं पूर्ण.
हा, मिळत होती, एवढं बिलबिलत होतं ती. बर साहेब, एवढ्या कठीण कंडिशन मध्ये जर आपण केमिकल वापरलं असतं तर काय परिस्थिती झाली असती?
नाही नाही, केमिकल वापरलं असतं तर मग कायच फळच जागेवर राहिलं नसतं, म्हणजे फळ गळून गेलं असतं किंवा आता ही जी साईज धरली ही साईज भेटली नसती, म्हणजे फळ कठीण झालं असतं पूर्ण, म्हणजे कडक झालं असतं.
हा हा, बर, आहे की नाही? म्हणजे कडक झालं असतं म्हणा की. बर, आता किती महिने अवकाश आहे साहेब आपल्याला ह्याला
आता चालवलं 1 महिन्याच्या आसपास, 5 तारखेला 6 महिने पूर्ण होतात.
हार्वेस्टिंगला? एक महिना हार्वेस्टिंगला अवकाश आहे. बर साहेब, तुम्ही आता 3 वर्षाचा अनुभव आहे आपला, आहे की नाही? ह्या वर्षी तेलकट किती झाडावर आलं?
नाही, एकाही झाडावर तेलकट नाही, एकाही झाडावर तेलकट नाही.
किती साहेब? ह्या वर्षी एवढं क्रिटिकल कंडिशन आहे की महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण भारतात जिथे जिथे डाळिंब पिकवलं जातं त्यात सगळ्यांची क्रिटिकल कंडिशन आहे. सगळेजण म्हणतात की ह्या वर्षी सारखं हा
नाही, सर्वांच्या ठिकाणी तेलकट असेल पण माझ्या बागेवर एकाही झाडावर तेलकट नाही.
नाही.
फक्त एक फळ मला फुटलेलं गावलं, ती काटा त्याला लागला होता, म्हणजे हा एक फळ ती काटा लागला होता.
एक फळ म्हणतोय आपण, किती? एक फळ फक्त सापडलं. हा
तुम्हाला तर फळ बघा असा काटा लागलेला आहे आणि ते स्टार्टला म्हणजे सेटिंग झालेलं आहे सगळ्याच्या अगोदर, तेच फळ फक्त फुटले असा काटा लागून.
हा हा हा, बर, ते पण फुटलं नाही, ते नुसतं क्रॅक झाले म्हणा तिथं.
हा, क्रॅक गेला इथं, खराब झालेलं नाही.
बर, तरी सुद्धा ते खराब झालेलं नाही.
पूर्ण ते सांगितलं.
टोटल किती एकर क्षेत्र आहे सर आपली?
17 गुंठ आहे फक्त माझं.
17 गुंठ्यामध्ये झाडाची संख्या किती बसवली?
झाडाची संख्या 225 बसवली.
225.
हा.
असं अंतर किती ठेवलं साहेब?
अंतर 10 बाय 7.
10 बाय 7 आहे.
7.
तर ह्या वर्षी काय बदल केला आणि काय काय रिझल्ट आले जरा सविस्तर सांगा.
यावर्षी केमिकल झिरो वापरले.
Zero chemical.
Zero chemical.
बर, डाळिंब शेती ही बिगर केमिकलची होऊ शकते का?
नाही, आता मला कळालं की होते.
होते.
हा, या वर्षी मला असं कळालं की बिगर केमिकलनं शेती होते आणि ती चांगली आहे अजून, म्हणजे झाडाचा ट्रेस कमी होत नाही.
बर. हां हां. आता जमिनीपासून जर बघायला गेलो, लोड एवढा आहे की अगदी जरा कमी जमिनीला टेकायला आले ते. आता हे वरनं तर फळ साहेब अजिबात दिसत नाही, तर आतले फळ मला जरा दाखवा बरं.
दिसत नाही. नाही, आतल्या बाजूला फळ आहेत. हो काय, काय काय आतल्या बाजूला फळ आहेत, फळच आहेत.
आतल्या बाजूला सगळी फळं आहेत साहेब. बर, एवढं ओके. ह्या ढापेला साहेब मला जरा फळं मोजून दाखवा काय साहेब. ह्या ढापे,
बघा आता इथं आतल्या बाजूला 3 4 5 6 7 8 9 10 11 12, पलीकडे एक 13 आणि इथे एक आहे 14.
ह्या ढापेला जरा मोजून दाखवा साहेब. ह्या ढापेला जरा मोजून दाखवा.
आता ही एकच म्हणजे जवळजवळ 1 फुटाचं अंतर आहे या फांदीत, एकच फूट आहे.
या मोजा बरं.
1 फुटामध्ये बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 फळ आहेत.
एका फुटाच्या एका स्क्वेअर फूटमध्ये 13 फळ आहेत.
13 फळ आहेत.
असं एकच झाड नाही साहेब, कुठलं जरी झाड घेतलं तर अगदी अगदी भरगच माल लागलेला आहे.
बरगच आहे.
साहेब असं सेटिंग कधी होत होतं का हो?
नाही तसं म्हणजे गेल्या वर्षी बघितलं पण एवढं मला सेटिंग नव्हतं, कमी होतं.
बर. हां. आणि डाळिंबामध्ये मुख्य समस्या काय हो? काय समस्या यायच्या तुम्हाला म्हणून तुम्ही वैदिककडे वळाला?
मला इथे समस्या सर्कस पोराचा एक प्रॉब्लेम येत होता, डांबऱ्या.
हां हां.
पण या वर्षी डांबऱ्या जरा कमी आहे आणि जो उंचाटा होता, उंचाटा मला ह्या ठिकाणी क्वचित एखाद्या फळावरती असेल, एखाद्या म्हणजे जनरली बाबा इथे एकच फळ दिसते पूर्ण यात मी बघितलं, तेही कसं वरून समजा नेट चिकटलं असेल तर तेवढ्यावरती
बर. क्वचित एखाद्या फळावर, नाही तर साहेब डाळिंबामध्ये बघायला गेलो म्हणजे एक फळ क्रॅक झालेलं आणि एक फळ चट्टा पडलेलं, म्हणजे आपल्यात वीक पॉईंट मध्ये तर दोनच राहिले एवढे, म्हणजे एकच फळ बरं का, एक.
चट्टा पडलेला. नाहीतर फक्त सर्कस पोराचाच प्रॉब्लेम कुठेतरी आहे फळावरती एखाद्या.
बर, नाहीतर नाही.
नाही,
बर साहेब, रोगमुक्त होण्यासाठी पोषणाचा रोल किती टक्के असतो मला वाटतंय?
जेवढं तुम्ही पोषण वाढवाल, म्हणजे त्याची टक्केवारी जेवढी वाढवाल पोषणाची, तेवढं तुमचं झाड पण चांगलं राहील, फळाची साईज पण घेईल आणि झाड चांगलं राहिलं की फळाचं पोषण पण चांगलं होईल.
पोषणाची. बर. हम्म हम्म. चांगलं होईल. पण त्याच्यासाठी आपण काय काय दिलं आणि काय जरा सविस्तर माहिती सांगा सर.
SCT वैदिकचं मी सुरुवातीला रेस्टमध्ये एक डोस दिलता,
हम्म.
साधारण
म्हणजे मागच्या वर्षी माल गेल्यानंतर.
हा, माल गेला की मी लगेच रेस्टमध्ये बाग धरायची म्हणून मी डोस दिलता, पण त्यावेळेला काही सेटिंग झालं नाही, त्यामुळे तो डोस माझा रेस्टमध्येच राहिला.
हां हां, म्हणजे तो आपल्या बागेतली जी झाडातली जी कमजोरी होती ती कमजोरी भरण्यावर तो डोस गेला.
हा, तो डोस गेला.
बर, हा, मग
पुन्हा बाग इथरेल मारलं की लगेच एक डोस टाकला मी तेवढाच.
हा, बर, हा, काय काय टाकलं आणि काय काय दिलं जरा सांगा सविस्तर.
म्हणजे त्याच्यामध्ये
हा सांगा, काय अडचण.
RNPH दिलं, कृषी अमृत दिलं, त्याच्यानंतर
हा हा, मायक्रो
SSM मायक्रो चार्जर.
आणि मायक्रो चार्जर. असे किती डोस दिले हो?
असे आतापर्यंत रेस्ट चार डोस झाले.
4 डोस झाले.
चार.
आता तसं डाळिंबाला बघायला गेलं की 2 महिन्याला एक डोस. राम सर नेहमी म्हणतात 2 महिन्याला ज्या बागेला आपण पोषण देतोय.
2 महिन्याला त्याच तारखेला मी टाकलाय, एवढं विशेष आहे.
बर,
म्हणजे मला अडचण आली तरी मी ह्याने राहुल सरांनी सांगितल्यापासून मी त्याच तारखेला टाकला. समजा 1 तारखेला टाकलाय ना, एकच दुसरं म्हणजे 2 तारीख होईल, पण 3, 4, 5 नाही नाही, एखादा दिवस.
हा हा, अशी एवढा लेट केला नाही, झाला तर एखादा दिवस लेट, म्हणून आपल्यात फक्त एकच फळ डॅमेज आहे.
<laughs>
<laughs> साहेब, डाळिंबामध्ये बघायला गेलो तर जत तालुका, आटपाडी तालुका, सोलापूर जिल्हा, सांगोला आहे, ह्या भागामध्ये डाळिंब शेती बऱ्याच प्रमाणात संपुष्टात आली.
काय होतं माहितीये का, त्यांचा वापर समजा केमिकल जास्त असेल तर बाग संपुष्टात लवकर येते.
हा हा,
आणि जर बाग तुमची आता जी मी SCT वैदिक वापरलं का नाही, त्याच्यामुळे मला एक असा अंदाज आला, मी जे गेल्या वर्षी जे वापरलं होतं मायक्रोन्युट्रियनमध्ये सुद्धा वापरलं होतं चिलेमिक्स कॉम्बी स्प्रेला सोडायला, मी यावर्षी एक चिलेमिक्स कॉम्बीचं एकही पॅकेट फोडलं, माझं स्वतःचं दुकान असून मी फोडलं नाही.
हम्म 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 हम्म. कशाच दुकान आहे साहेब आपलं?
खताचं दुकान आहे.
केमिकल.
हा,
साहेब केमिकल दुकानदार आणि वापरतात काय
SCT वैदिकच हा एक महत्वाचा प्लस पॉइंट आहे.
साहेब? म्हणजे तुम्ही खरं बोलताय का खोटं बोलताय?
नाही नाही, मी स्वतः विकतो.
केमिकल सगळ्या गावाला विकता.
हो, युरिया विकतो 10-26, ही म्हणजे खत आहे ती टोटल विकतो.
हा हा,
आणि जे मायक्रोन्युट्रियन असतं का नाही, बोरॉन, कॅल्शियम, सिलिकॉन, मी गेल्या वर्षी ऍक्च्युअली खरं सांगायचं सिलिकॉनच्या 2 बॅगा टाकल्या ती 20 किलो,
साहेब तुम्ही मायक्रोन्यूट्रन कशासाठी देता हो? काळोखी वाढायसाठी आहे की नाही?
काळोखी किंवा त्याच्यात काही कमतरता असेल तर ती भरून निघण्यासाठी.
आहे की नाही निघण्यासाठी.
पण या वर्षी मी ते झिरो वापरले.
आता झिरो वापरले.
तुम्हाला तिथं म्हणजे मी जी वापरले ते इथं सगळं असतं, हे मी 2 महिन्यातून फक्त तिकडे नेतो.
बर, हा, म्हणजे रिकामे डबे.
ती गेल्या वर्षी हा रिकामे डबे बाहेर काढतो.
बर, हा हा
पण यावर्षी तसंच एक पाकिट तुम्हाला ह्याच्यात दिसणार नाही, SCT वैदिकच पाकिट दिसेल, तिथे एक बॉक्स भरून फेकले.
हा हा,
म्हणजे जे पाऊच होते का नाही RNPH ती सगळे मी तिथे एका बॉक्समध्ये, म्हणजे एक आता एक वेळच असेल, 3 वेळची मुलांनी घरी नेऊन ठेवली होती.
RNPH वगैरे. हा, बर.
आता साहेब, ज्या वेळेला बाग हार्वेस्टिंगला येते, आता हार्वेस्टिंगला आल्यानंतर बाग एवढी काळोखी आहे, तर सुरुवातीला किती काळोखी असेल ह्याच्यावर?
सुरुवातीला काळोखी चांगली होती, काळोखीच हटली नाही यावर्षी.
बर.
हा एक विषय झाला.
का बरं हटलं? आणि आपण कॉम्बी दिलेली नाही, बोरॉन दिलेलं नाही, काही सुद्धा दिलं नाही.
काय दिलं नाही, बोरान एक चिमट टाकलं नाही. तुम्हाला रिअल सांगायचं म्हणजे बोरान एक चिमट नाही, चिलेमिक्स कॉम्बीचं नाही, किंवा कॅल्शियम नायट्रेट जी जी पहिले टाकत होतो त्यातला एकही घटक मी यावर्षी टाकला नाही.
बर. साहेब, स्वतःचं केमिकल दुकान असताना वैदिक वापरायचं म्हणजे डोक्यात कसं काय आलं?
मला जमिनीचा महत्वाचा पोत वाढवणं गरजेचं होतं.
बर. मग तुम्हाला असं वाटत नाही का म्हणजे केमिकल जमिनीचा पोत ढासवते असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
कारण जमिनीचा नाही, मी हो ढासळतो जमीन.
बरोबर ना? असं तुम्हाला कधी वाटलं होतं का साहेब, अशी एखादी टेक्नॉलॉजी येईल आणि आपण केमिकल फ्री होऊ, असं कधी वाटलं होतं का?
नाही, मी त्याची वाट बघत होतो पहिल्यापासून मूळचं.
हां.
मला हे नको आहे केमिकलचं जास्त वापरलेलं, कारण कसं होतं हे आपल्या खाण्यासारखं येतं, त्यामुळं हा
हां. हे आपण पण खाणार आहे, जसं आपण खाणार आहे तसं मार्केटला गेल्यानंतर कोण तर खाणारच आहे याला.
खाणारच आहे.
बरं, आपल्यातलीच तिथे कोण तर आहेत.
मी फक्त राम सरांचा एक व्हिडिओ बघितला होता, यांचं फक्त राहुल सरांचं आणि माझी म्हणजे नंबरवर नुसतं हे झालं, कॉन्टॅक्ट चर्चा झाली.
फोनवरनं चर्चा झाली होती. बर.
मग ह्यांनी मला म्हणले तुम्ही असं असं SCT वैदिकचं यूट्यूबला व्हिडिओ येतात ते बघा, सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा. हां.
आणि ती व्हिडिओ आले की मी पाहिला होता व्हिडिओ.
हां.
राम सरांचं तिथं ते लेक्चर चालू होतं, असंच एक ठिकाणी बसून एक 5-6 जण बसली होती आणि तिथेही विषय होता की डाळिंबच होते मुलांच्या हातात, मुलं 5-6 जण बसली त्यांच्यात डाळिंबच होतं.
हां. बर बर. हां. बर.
मग ती ज्यावेळी मी बघितलं का नाही त्यावेळेपासून मी ठरवलं की बाबा आपल्या डाळिंबात केमिकलचं प्रमाण कमी करत जायचं
हां. हम्म. हम्म.
आणि आपल्या जमिनीचा पोत वाढवण्याचं जे घटक आहे त्याचा वापर करायचा.
हम्म. बर.
म्हणून मी काय केलं, मला बरेच म्हणजे इतर हे होत म्हणजे इतर जी जी माहिती होती फक्त SCT वैदिक आणि ते म्हणजे इथं जे मिळते ते तिथे मिळणार आहे.
हम्म. हम्म.
पण समजा त्यांनी बाय चान्स समजा हेच वापरा म्हणून सांगितलं, समजा त्यांनी एखादं कॅन दिलं हे पोटॅश सोडा,
हम्म. हम्म.
तर मग इकडल्याला काय अर्थच राहत नाही ना.
बरोबर बरोबर.
म्हणून मी काय केलं पूर्ण ह्यांना काय मी राहुल सरांना काय सांगितलं की मला एक तर हे तुम्हाला माल फुगवायचा आहे ना तर तुमच्याकडे असेल तेच द्या, मला दुसरा पर्याय सांगायचा नाही,
हम्म. बर. हां, केमिकलचा पर्याय सांगायचा नाही.
सांगायचा नाही.
ह्या वर्षी तुम्ही कसंच लावला, SCT मध्ये कस लावला?
म्हणून मी केमिकल हा तेच लावला. आणि प्रत्येक 10 दिवसाला मी ड्रिचिंग करतो.
बर.
ड्रिचिंग मी इतर वेळेला नाही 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 झिरो.
ड्रीप ऍप्लिकेशन काही नाही. बर. ड्रीप.
गेल्या वर्षी मी ड्रिपनं सोडत होतो, समजा 052 सोडत होतो, पोटॅश सोडत होतो, पण या वर्षी हे टोटल ड्रिचिंगनं केले मी.
हां. हां.
ड्रिंचिंगमध्ये साईजसाठी काय केलं साहेब? एवढ्या कमी दिवसात एवढी चांगली युनिफॉर्म साईज झाली आणि ह्या टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढ्या खराब वातावरण, आता पाऊस पण पडतोय साहेब, वर आभाळ बघितलं की किती पाऊस पडेल आणि किती नाही असं झाले.
मग तीच अवस्था झाली.
बर.
त्यामुळे तरी आता जेवढा पाऊस पडलाय का नाही तरी सुद्धा आता गेल्या वेळा पाऊस झाला, खराब फळ निघालं नाही.
हां. अजिबात नाही.
बोटा मोजण्यात पण निघाले असतील, पण दरवर्षीसारखी निघाले नाही यावर्षी.
हां. आधी साहेब वेस्टेज किती जायचं, खराब माल किती निघायचा?
गेल्या वर्षी माझं बघा जवळजवळ 1.5 टनामध्ये 200 किलो वेस्टेज निघाल.
1.5 टन माल निघाला आणि 200 किलो वेस्टेज निघालं.
निघाला. हा, 200 किलो.
त्यावेळेला काय अपेक्षित आहे सर, किती माल निघाला असं अपेक्षित आहे?
या वेळेला मला माझी अपेक्षा आहे की 3.5 ते 4 टन माल निघालाच पाहिजे.
3.5 ते 4 टन.
4 टन.
सर ह्या वर्षी SCT वैदिकचा वापर केला नसता तर किती टन माल निघाला असता?
साधारण 3 टनाच्या आसपास.
म्हणजे
कारण गेल्या वर्षी निघाला तर 2.5 टन, या वर्षी अजून एक 500 किलो वाढला असता.
बर.
एवढाच फरक आहे. पण त्याची गॅरंटी आता आली नसती, कारण जर केमिकल वापरलं असतं, ज्या वेळेला मला 1.5 महिना 1 महिना पाणी नव्हतं त्यावेळेचीच गॅरंटी नव्हती ना.
हां.
म्हणजे ही इथपर्यंत पोचले नाही.
ते झाड जगल का नाही ती गॅरंटी नाही, ते फळाच तर लय लांब राहिलं.
हा, इथपर्यंत येईन घ्यायची गॅरंटी नव्हती मला.
बर. बर. म्हणजे वैदिकमुळं की पहिला मुद्दा की पाणी कमी लागतंय.
पाणी कमी लागलं.
आणि साहेब आता पाऊस किती दिवस झाला चालू आहे म्हणला?
आता पाऊस 15 मे पासून पाऊस चालू, आता 2 महिन्यापर्यंत.
चालू आहे की नाही? मी जरा झूम करतो साहेब खाली. साहेब गवत अत्यल्प आहे, म्हणजे वैदिकमुळं पाणी पण पिकाला कमी लागते आणि गवत पण कमी येते.
हा, कमी लागते.
पोषणाच्या बाबतीत आपण 2 महिन्याला डोस रिपीट करतोय, तर आळवणीमध्ये काय काय देत आहे आणि कुठल्या स्टेजला काय दिलं जरा सविस्तर सांगा सर.
2 महिन्याला प्रत्येक महिन्यातून मी 3 वेळा आळवणे केले.
बर. हां.
1 तारीख, 10 तारीख, 20 तारीख, पुन्हा 30 तारीख.
बर.
म्हणजे महिन्यातून 3 आळवणे माझ्या रेग्युलर चालायच्या, बंद नाहीत.
बर. बर. काय काय आळवणीमध्ये काय काय देता सर? साईजसाठी काय दिलं आता?
आळवणीमध्ये साईज चार्जर एक, क्वालिटी चार्जर एक आणि सॉईल चार्जर एक.
हां. हां. आणि सॉईल चार्जर हे सगळं भिजत घालता?
हा, भिजत घाल.
किती दिवस भिजत घालता साहेब?
साधारण 3-3.5 दिवस भिजत राहत.
भिजत घालता. जे तुम्हाला फॉस्फरस लेवल वाढवायसाठी तुम्ही अगोदर 0 52 34 0 60 20 जे देत होता त्याच्याऐवजी आपण क्वालिटी चार्जर, साईज चार्जर आणि सॉईल चार्जर, बरोबर ना?
साईज चार्जर, तिन्ही
ह्यात काय बदल आहे?
नाही का असंच रेग्युलरमध्ये ठेवल्यामुळं मला हे आज जरा चांगलं पाहायला भेटतं.
असंच आहे ना? म्हणजे आहे की नाही साहेब? या वेळेला टेम्परेचर पण अति, आता पाऊस अति, टेम्परेचर पण भरपूर, पाऊस पण भरपूर.
हा, टेम्परेचर पण जास्त आणि पाऊस पण जास्त झाला, असा विषय झाला.
आता सूर्यप्रकाशमध्ये साहेब एक महिना सूर्यप्रकाश नव्हता, बरोबर ना? अजून सुद्धा साहेब झाडाला सेटिंग होते आपल्या, काय बरं गणित आहे?
नाही, ती झाडाची ताकद अशी वाढली SCT मुळे की जो स्ट्रोक आता जी मिळतोय अजून सुद्धा शेंड्याचा, तो जवळजवळ मला वाटते 30, 35, 40 ग्रॅम पर्यंत जो स्ट्रोकच भेटतोय, म्हणजे कळीचा स्ट्रोक.
हा. कळीचा स्ट्रोक, एवढा माल लोड असताना साहेब कळी का बरं झाड फेकत असेल, काय येत असेल?
तर मला असं वाटायला लागलं की SCT वैदिकमुळे त्याच्यातला जो महत्वाचा जो हे आहे म्हणजे झाडामध्ये अजून सुद्धा अन्नद्रव्याचा साठा भरपूर साठवून ठेवलाय, शिल्लक आहे.
भरपूर शिल्लक आहे अजून. ह्या फळांना पोसवून शिल्लक राहिलं म्हणून ते अजून कळी काढाले, म्हणून ते शेंडा काढाले, म्हणून ते रोगाला बळी पडत नाही.
त्यामुळे निघालेली कळी हा शिल्लक राहिला, अजून कळी काढ. हा 8 दिवसात आता शेंडा आता ह्या फळाव का इतका शेंडा निघतोय 3 आणि 4 दिवसामध्ये पटकन निघून येत. तरी मी घेतोय वडून,
बर, जाता येता सारखं काम आपलं चालू असते.
चालूच राहते, बंद नाही.
बर, फवारणीतलं अंतर काय कमी झालं का?
फवारणी माझी जवळजवळ 50% कमी झाली, 50% कमी झाली यावर्षी.
काय म्हणताय साहेब? डाळिंबामध्ये साहेब एक फवारणी कमी करायसाठी शेतकरी आटापिटा करतो.
नाही, माझी यावर्षी मी कारण मी पूर्ण लिहून ठेवले, रेग्युलर मध्ये घेतो मी हात, 10 दिवसाला हात टाकतो.
हा हा हा
पण गेल्या वर्षी मला 5व्या 6व्या दिवशी हात टाकावा लागत होता, म्हणजे महिन्यातून 5 फवाऱ्या होत होत्या.
हा
ती या वर्षी माझ्या 3 फवाऱ्या, आणि आता ह्या वातावरणामध्ये फक्त एखादी फवारणी माझी एक्स्ट्रा जाते, नाहीतर माझ्या पूर्ण फवारे कमी आले 50%.
50% फवारणी कमी. फवारणी 50% कमी आला म्हणजे खर्च पण किती कमी आला?
तो कमी झाला ना, 50%च कमी आला.
50% कमी आला साहेब.
मग त्याचाच मी खर्च, तोच खर्च मी SCT वैदिकडे वळवला, म्हणून मी स्टार्टलाच 4 डोस घालू शकतो,
50% खर्च कमी. हा, म्हणजे सर्व म्हणजे टोटल सगळे बेसल डोस घालू शकतोय आपण ताकदीनं. म्हणजे शेतकऱ्यांनी असा अंदाज केला पाहिजे की जी SCT वैदिक जर खर्च करतोय तो एक्स्ट्रा खर्च करत नाही, जो फवारणीला खर्च होणार आहे तोच आपण पोषणावरती दिलेला आहे.
नाही होणार ते. कारण गेल्या वर्षी माझं मला वाटते 65,000 रुपये गेलं टोटल डोस, टोटल खर्च शेणखत सोडून.
म्हणजे ह्या फवारणीला टोटल सगळा खर्च शेणखत सोडून. बर, ह्या वेळेला
हा, या वर्षी SCT वैदिक वापरल्यामुळं खर्च तेवढाच झाला, पण यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा माल जास्त निघणार आहे मला, निघणार.
माल जास्त निघणार आहे. किती माल जास्त निघाला आणि त्याचे पैसे किती एक्स्ट्रा होतील सर अंदाजे?
गेल्या वर्षी बघा माझा 87 रुपये दर भेटला होता, 2.5 टन माल निघाला, 2.25 लाखाच्या.
हा, ह्यावेळेला साहेब आता आपण मगाशी अंदाज घेतला की 1 टन आपल्याला माल एक्स्ट्रा निघणार आहे,
1 टन यावर्षी निघाल तरी रेट पण यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट आहे, त्यामुळे उत्पादनच दुप्पट होणार आहे.
दुप्पट आहे. जर 1 टन माल निघाला आणि 200 रुपये रेट लागला तर किती लाख रुपये एक्स्ट्रा झाले साहेब?
2 लाखाचा फरक पडला, 2 लाख रुपये वाढले,
2 लाख रुपये एक्स्ट्रा झाले. गुंठे किती क्षेत्र हे आपलं?
17 गुण,
17 गुंठ्यामध्ये 4 टन माल निघाला आणि 200 रुपये रेट लागला तर झाले किती साहेब?
8 लाख रुपये झाले.
साहेब ह्या रानात ह्या जमिनीत 8 लाख रुपये कधी आजपर्यंत उत्पादन बघितलं तर होतं का हो?
नाही, कधीच नाही. यात तुम्ही येऊन जरी जे आपण म्हणतो ना गांजा जरी लावलं तरी एवढं उत्पादन
हा, <laughs> काय म्हणला, गांजा जरी लावला तरी सुद्धा एवढं उत्पादन निघणार?
रिअल कंडिशन तरी उत्पादन निघेल. कसं निघणार मला सांगायची?
एवढं झाडं साहेब, साहेब झाडाला एवढा माल लोड आहे तर झाड कुठं वाकलंय का होई?
नाही नाही, वाकलेलंच नाही.
का बरं?
उलट दुसऱ्या झाडाचा लोड त्याच्या त्याच्या खाली बुंद्यावरती दिला, तेव्हा ती तार बांधलेली आहे.
बघा ही काठी आहे, ह्या झाडाचा आधार घेतलाय, तार आणल्या.
हा, उलट त्या झाडांना नाही, त्या झाडाने हे झाड ओढून उचलून घेतलं पाहिजे होतं, थोडी झाडे नाही बा, तेव्हा ती बांधली खाली बुंद्याला.
म्हणजे तुम्ही ह्याला कुठे बांधलं नाही? ही तार जी आहे साहेब ह्या खोडाच्या बुंद्याला बांधली.
हा, बुंद्याला बांधली अशी बांधलेली.
म्हणजे काय झालं बघा, एकमेकाचा आधार एकाला द्यायला लागले.
हा, म्हणजे ह्या झाडावरचा लोड सुद्धा त्या झाडाने झेपलाय थोडक्यात, तरी हे झाड अजून डगमगत नाही.
म्हणजे डगमगत नाही.
नाही.
सर तुम्ही युट्यूबला व्हिडिओ किती बघितले असतील अंदाजे आतापर्यंत?
तशी मी दररोज दिवसातून एक तरी माझ्याकडे पाहण्यात येतोच, दररोज एक व्हिडिओ येतोच.
दररोज एक व्हिडिओ बघता? बर.
म्हणजे राम सरांचा असू द्या किंवा SCT वैदिकचा एखाद्याचा व्हिडिओ अपलोड केला, नवीन पोस्टेड झालेला असू द्या,
हां हां, नवीन पोस्ट झालेला असू द्या. बरं, त्यातनं व्हिडिओमधनं काय शिकायला मिळते?
शिकायला त्यांचा एक अंदाज आहे की बाबा SCT वैदिकचा तुम्ही वापर केला तर तुमच्या बागेची लाईफ पण वाढते आणि दुसरी गोष्ट फळाची साईज पण येते, चकाकी वाढते.
हम्म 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 हे सगळं शिकायला मिळते.
हे त्यांच्यातून मी ऐकलं म्हणून मी तेच चालू केलं.
हां,
म्हणलं काही का असेना म्हणलं
आता तुमचं केमिकल दुकान आहे, मातीचा रोल किती टक्के आणि वातावरणाचा पोषणाचा रोल किती टक्के, काय वाटतंय तुम्हाला?
आपल्या बागेत आता रोगाचा रोल कमी कमी आहे आता.
हां, कमी. म्हणजे शेतकऱ्यांनी खर्च कशावर केला पाहिजे? पोषणावर खर्च केला पाहिजे का फवारणीवर खर्च केला पाहिजे?
नाही, पोषणावरती
तो पण वैदिकवर केला पाहिजे का केमिकलवर केला पाहिजे?
नाही, वैदिकवरती, केमिकलवरती मी तरी आता इथून पुढं म्हणजे विश्वास माझा तरी
केमिकलवरचा उडलाय.
ओढला. त्यामुळं
आता आपलं हे चित्र बघितल्यानंतर आपला प्लॉट जो आहे रस्त्याकडला आहे, इथं शेतकरी बऱ्यापैकी आपल्याकडे शेतकरी बघायला येते, त्यांची प्रतिक्रिया काय, काय म्हणतात ते?
ते आताच पाहिलं नाही का आपण की एक जण म्हणला मी सुरुवात करतो तुमच्या, म्हणजे
हां, प्लॉट बघून लोकांना काय होतं, उत्सुकता वाटते, एवढ्या खराब वातावरणात सुद्धा प्लॉट स्ट्रॉंग मध्ये आहे की नाही?
उत्सुकता वाढते स्ट्रॉंग मध्ये.
तर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
सरांना एकच सांगेन की आज मी या गावात एकटा आहे,
हम्म
कमीत कमी भले मी 1 वर्ष जाऊ 2 वर्ष जाऊ दे, अजून माझ्या संग एक 10 लोक तरी मी घेऊन येईन.
हम्म एवढा कॉन्फिडन्स आहे.
म्हणजे हा एवढा कॉन्फिडन्स
बरं, एवढा कॉन्फिडन्स साहेब तुम्ही केमिकल दुकानदारांना कसं काय आला हो? काय वाटते तुम्हाला?
आहे. केमिकलनं जे काय होतं, हा, कारण मी आता चालवलं एक मकाचं पीक मी घेतलं एका 25 गुंठ्यामध्ये, त्याच्यामध्ये काय झाले केमिकलयुक्त खतं वापरून लवाळाचं प्रमाण वाढले,
हां, दुष्परिणाम. हां हां, वाढले. हां, म्हणजे हां हां,
इतकं प्रमाण झाले. गेल्या वर्षी मला वाटतं एक साधारण एक 5-10 लवाळ्याची झाडं असतील कुठेतरी, पण आता अशा अवस्था झाली की एक 4-5 गुंठ ते पूर्ण पॅक झाले
कुठंतरी होतं. हां, म्हणजे मका दिसत नाही, त्यात सगळा लव्हाळाच दिसतोय.
लवाळ्याचं.
म्हणजे केमिकल हे राम सरांनी स्पष्ट सांगितले बघा, केमिकल हे पिकाचं अन्न नाही, हे तणाचं अन्न आहे, हे तुम्हीच कबूल केलं.
नाही, तणाचा नाही, नाही कबूल करावंच लागणार आहे.
त्यात आपण बघतोय साहेब, एक सगळ्या झाडांना एकसारखा माल लागलाय, आहे की नाही? असं कुठलं झाड राहिले का बाबा की बाबा माल कमी आहे, पातळ आहे, झाड वीक पडले, असं कुठलं झाड
नाही, वीक झाड पाहायला सुद्धा नाही याच्यामध्ये.
नाही?
कारण शेजारी मला येऊन म्हणते की तुझी झाडं एवढी स्ट्रॉंग कशी राहिली, हा महत्वाचा मुद्दा आहे.
बर, सगळेजण म्हणतात म्हणजे पंचकृषीत आपली एक हवा झाल्या म्हणा की आता.
हा हा,
बरं, तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लागते सर?
मला राहुल सरांचं कायम मार्गदर्शन आहे.
की
आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एक व्हिजिट माझ्याकडे असतेच कंपल्सरी.
कंपल्सरी असते, म्हणजे मार्गदर्शकाचा पण रोल बऱ्यापैकी आहे म्हणा.
असं नाही की एक नंबर आहे. मला तर विशेष वाटायला लागले, खरं रिअल सांगतो.
हा बर,
कारण एवढा म्हणजे येऊन माणूस सांगून किंवा
आत्मीयतेनं सांगणं म्हणजे ते करून घेणं ते पण लय महत्वाचं आहे.
करून हे महत्वाचं आहे.
बर सर नमस्ते.
कारण कसं
आता शेतकरी तर तुमचे कौतुक करतात, तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. नमस्कार.
नमस्कार.
नाव राहुल राहुल खांडेकर,
हां
राहणार तरी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
जरे तर मार्गदर्शकाचा रोल किती टक्के असं वाटतं? मी मार्गदर्शकानं जर व्यवस्थित येऊन जर मार्गदर्शन केलं तर काय म्हणजे तुम्हाला काय कॉन्फिडन्स येतोय?
नाही, त्यांनी जास्त मार्गदर्शन केल्यामुळे तर हा मला म्हणजे मलाही हो म्हणजे कॉन्फिडन्स असा आला की याला मी एकटा करतोय म्हणून नाही, की तो राहुल सरी येतात त्यामुळे मलाही हुरूप येते.
हां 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 हुरूप येते.
हा, आनंद वाटतो.
हां, काम करायला आनंद वाटतोय. ठीक आहे सर.
मी वेळेत म्हणजे जे आपणाला सांगितले ना, वेळच्या वेळेवर ते घडते.
ते वेळच्या वेळ घडतात आपल्याकडं. हां, हे महत्वाचं आहे.
जर त्याने जर आले नसते ना तरी भले बाहेर 4 दिवस तरी लेट झालंच असतं, झालं नाही.
हां, झालंच असतं. हां, ते झालं नाही. Okay, thank you, best of luck sir.
धन्यवाद.